श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2004 या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन कृष्ण चतुर्दशी, सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर 2025. आजचा दिनविशेष म्हणजे आज नरक चतुर्दशी. सर्व गुरुबंधू आणि भगिनींना दीपावलीच्या शुभेच्छा. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 13/4/1996, बैठक क्रमांक 195. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 45. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मी आजपर्यंत येथे दर्शनाला येणाऱ्यांच्या पैकी कोणालाही स्वतः होऊन उपवास करायला सांगत नाही, हे तुम्ही पाहिलेच असेल. सामान्य माणसे वारांचे उपवास करीत बसतात हे काही योग्य नाही. वारांच्या उपवासाने काहीही उपयोग होत नसतो. ज्यांच्या घराण्यात कुळाचार कुळधर्म म्हणून काही व्रतांचे उपवास करणे आवश्यक असेल तर ते त्यांनी जरूर करावेत. व्रतांचे उपवास सर्वांनी ब्राह्मणांपासून शूद्रांपर्यंत करावेत. व्रत करणारी माणसे अतिशय भाविकच असावी लागतात. श्रद्धेने व्रत केले तरच त्याचे फळ मिळत असते. सोमवार, एकादशी, चतुर्थी यांची सर्वसाधारणपणे सर्वत्र व्रत करणारी माणसे आढळतात. आजारी माणसांनी, मधुमेही झालेल्यांनी उपवास करून शरीराला त्रास करून घेऊच नये. 16 सोमवारांचे व्रत करणारही खूप माणसे दिसतात. हे व्रत पती पत्नींनी करावे असाही एक नियम आहे. दोघांचाही भाव उच्च असेल तर त्या व्रताचे फळ निश्चितच मिळते. पूर्वी आद्य शंकराचार्यांच्या आईने सोमवार व्रत केले होते, म्हणूनच श्री शंकराचार्यांचा जन्म तेव्हा झालेला आहे हे लक्षात घ्या. मी हे सर्व तुम्हाला शास्त्राप्रमाणे सांगत आहे. उपवासाच्या दिवशी या देहाचे काहीही हो असा विचार करून निश्चय करूनच खाण्यापिण्यावर बंधन ठेवावे, जेणेकरून शरीराची शक्ती कमी व्हावी व उपवासाची जाणीव दिवसभर राहण्यासाठीच अशा बंधनाची गरज असते. शिव म्हणजेच कल्याण करणारा. उपवास म्हटले की तो परीक्षाही घेणारच.
तेव्हा त्या शक्तीचा आधार हा त्यासाठी घ्यायलाच लागतो. व्रत हे आत्मोद्धारासाठी करणे आवश्यक असते, म्हणून त्याचा गवगवा बोभाटा कुठेही करू नका. देह हा आत्मोद्धारासाठी झिजवणे आवश्यकच असते व त्यालाच तपश्चर्या असे म्हणतात. उपवासाने जीव कासावीस झालाच पाहिजे हे खरे असले तरी जीव तळमळायलाही लावू नये. जीव कासावीस झाल्याने त्या उपवास करणाऱ्याला आपण आज व्रतासाठी उपवास करीत आहोत याचेही स्मरण होत राहते. हे असे दिवसभर राहणे आवश्यकही असते. उपवास करताना तो नेहमी रात्रीच सोडावा असे शास्त्र आहे. काही उपवास मात्र एकादशीसारखे दुसऱ्या दिवशी आंघोळ करून देवाची पूजा करून नैवेद्य दाखवून सोडावा अशीही प्रथा असते. कारणाशिवाय तुम्ही कोणीही उपवास करण्याच्या मागे लागूही नका. शरीराला उपवासाने उगीचच क्लेशही देऊ नका. भगवंताची सेवा करण्यासाठी हा नरदेह तुम्हाला प्राप्त झालेला आहे, तेव्हा तो त्यासाठी तसा योग्य राहणे गरजेचं आहे. उपवासाच्या दिवशी ईश्वराच्या सहवासात राहून उपवास करायचे असतात. उपवासाच्या दिवशी साजूक तूप, तिखट, साखर, मीठ इत्यादी टाळावे. तसेच उपवासाने जीव एकदमच कासावीस झाल्यास दुधाचा आधार घ्यायला हरकत नाही, परंतु त्यात साखरेचा वापर करूच नका. हे सर्व सांभाळले तरच उपवास कारणी लागत असतो. हल्लीच्या सामान्य माणसांचा उपवास म्हणजे केवळ उपवासाचे पदार्थ अधिकाधिक खाण्याकडेच कल असतो, हे काही योग्य नाही. तुम्ही सर्व भाग्यवान असल्यानेच भगवंताने तुम्हाला या शक्तीच्या चरणांपर्यंत आणून सोडलेले आहे. तेव्हा हे चरण सोडून तुम्ही कोणीही कधीही जाऊ नका. या शक्तीच्या केवळ दर्शनाने व सहवासात राहून तुमचे कल्याण होईल, परंतु नुकसान कधीच होणार नाही. लक्षात ठेवा, तुमच्यापैकी कोणाचेही आजपर्यंत येथे राहिल्याने नुकसान झाले असेल तर मला खरोखरीच येऊन सांगा. असे नुकसान कोणाचेही होणार नाही. असे नुकसान जर कोणाचे खरेच झाले असते तर आज या चरणांपाशी एवढी गर्दी झालीच नसती. एक मात्र निश्चित आहे की या शक्तीवर तसेच या चरणांवर ज्यांनी ज्यांनी संशय प्रगट केला आहे त्या सर्वांना ती शक्ती कधी ना कधी एक दिवस शासन हे करीतच असते. काही भक्त येथे येऊन अनुभव आले असताना अकारण संशय घेत असतात, तर कधी दुसऱ्या सामान्य ठिकाणी जाऊन मार्गदर्शन घेत असतात, त्यांनाही शासन होत असते. कलियुगाच्या प्रभावानेच या अशा घटना घडत राहणार आहेत. बुद्धिजीवी वर्ग बुद्धिहीन होतो व समाजातील इतर पंथांकडे ज्याच्याकडे अघोरी तंत्रमंत्रविद्या आहे त्यांच्याकडे आकर्षित होऊन त्यांच्या पाया पडू लागतो. अशा अपात्र ठिकाणी पाया पडण्याने त्या व्यक्तीच्या पुण्याचा क्षयच होऊ लागतो. ज्यांना समजते, वाचता येते त्याने कधीही असे वागू नये.
माठाला छिद्र पडल्यावर सगळे पाणी जसे गळून जाते तसे बुद्धिजीवी माणसाने अपात्र ठिकाणी नमस्कार केला की त्याच्या पुण्याचा क्षयच होतो. एखादीच व्यक्ती येथे पुण्यात्मा म्हणून जन्माला येत असते. बाकीचे सर्व साधक म्हणूनच या भूलोकावर येत असतात. याचे ज्ञान तुम्हाला येईपर्यंत हे असेच घडत राहील. ईश्वरी अधिष्ठान या ठिकाणी व या व्यक्तीमध्ये आले असल्यानेच येथे दर्शनाला येणाऱ्या मद्यप्यांची सुद्धा मद्य पिण्याची वासना नाहीशी झाल्याचे तुम्ही पाहिले असेलच. भक्ताची जेवढी पात्रता असते, लायकी असते, तेवढीच त्याला यशप्राप्ती होत असते. ईश्वराचीच परंपरा तुम्हाला येथे लाभलेली असल्याने तुम्ही मनुष्य म्हणून जगायला पात्र झालेले आहात, हे फार महत्त्वाचे आहे. ईश्वरी कृपा जेव्हा तुमच्यावर व्हायची असेल तेव्हा ती होईलच, त्याची आता काळजी तुम्ही करू नका. परंतु सेवा करण्याची जी संधी आली आहे ती मात्र सोडू नका. आचार आणि विचार सांभाळणे त्यासाठी फार महत्त्वाचेच आहे. मनुष्य मनुष्याला मदतच करू शकतो, परंतु उद्धार करू शकणार नाही. तेव्हा तुम्ही त्यातून बोध घ्या. ईश्वररूपी गुरुचे दर्शन व सहवास मिळणे ज्यांना शक्य झाले आहे ते भाग्यवान निश्चितच समजा. आता तुमच्या जीवनाचे, देहाचे सार्थक करून घेणे तुमच्याच हातात आहे व त्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्नशील राहणे तुमचे कर्तव्यच आहे. तुम्हाला त्या शक्तीचे उत्स्फूर्त ज्ञान असणे त्यासाठी आवश्यकच आहे. नुसत्या भक्तीत देव सापडत नसतो, तर ज्ञानयुक्त भक्ती जेथे असेल तेथेच देव सापडत असतो, हे तुमच्या लक्षात येईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.